असा हाणला ना याला, तुम्हाला काय सांगायचं, कुत्र्याच्या ऐगत हाणला याला, साधा नाही हाणला. हा, अ कुठेतरी बायको पाहिजे म्हणून बॅनरच काय लावायचा. नंतर नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, ज्योती जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर मला वाटतं गेल्या आठवड्यामध्ये एक माफीची व्हिडिओ समोर आली आहे आणि मला बऱ्याच जणांनी सांगितलं की ताई याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. पण काय ना, ज्यांची पात्रता नाही त्याच्यावर मी बोलणं सोडलेलं होतं. परंतु आत्ता चार दिवसापूर्वी मी मंत्रालयामध्ये गेले होते आणि मंत्रालयामध्ये गेले असताना तिथे प्रत्यक्षदर्शी होता या घटनेचा आणि तो मला भेटला आणि तो बोलला, ताई अहो असं असं झालंय. म्हटलं खरं आहे? म्हणले हा. काय बोलायचं नाही, मोठं करायचं त्याला. नाही नाही म्हणले, तुम्ही याच्यावर व्हिडिओ बनवलाच पाहिजे. तरी मी दुर दुर्लक्ष केलं. पण त्याचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत तुम्ही सम तुम्ही व्हिडिओ बनवत नाही तोपर्यंत लोकांना कळत नाही ना खरं काय आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बनवाच. खरं तर आज माझी तब्येत बरी नाही आहे, मी एक दोन सलाईन घेतलेले आहेत आज, फार खालावलेली आहे माझी तब्येत. तरी पण मला आत्ता एक फोन आला एवढ्या उशिरा की नाही नाही तुम्ही आत्ता छोटासा का होईना पण व्हिडिओ बनवाच, दहा मिनटाचा का बनवा ना पण व्हिडिओ बनवाच. आणि मग मी म्हटलं चला बनवूयात, हरकत नाही आहे. तर विषय असा आहे की काय नाव आहे बघा त्यांचं, ते आमदार केनेकर काहीतरी नाव आहे ना त्यांचं. तर त्या आमदारांना या रम्याने वायफळ वायफळ रम्याने रम्याने म्हणजे त्याचा तो हुद्दा आहे असं काहीतरी बोलायचं आणि स्टंटगिरी करायची आणि चर्चेत राहायचं, हा त्याचा हुद्दा आहे. त्याने काहीतरी फोन केला केनेकर यांना आणि आपल्या मुख्यमंत्री साहेबांना गलिच्छ भाषेत काय काय बोलला. त्याच्यानंतर त्या केनेकर साहेबांनी ह्याला उचलून नेला, लय बदाडला म्हणतात याला, लय चोपला. मग ह्याने माफी मागितली. नंतर याने काय सांगितलं, नाही त्यांनी मला रिक्वेस्ट केली की माफी माग, मग मी म्हटलं जाऊ द्या. किती खोटारडा, असा हाणला ना याला, तुम्हाला काय सांगायचं, कुत्र्याच्या ऐगत हाणला याला, साधा नाही हाणला. हा, तर अशी घटना घडलेली आहे आणि याला चोपलेला आहे एकंदरीत. तर काय माहिती का, शेराला सव्वा शेर नक्कीच कुणी कधी ना कधी भेटत असतं. दरवेळेला काहीतरी काम याचं शून्य, ह्याचं काम शून्य आहे, फक्त याची वायफळ बडबड. ग्राउंड लेवलला उतरवण्याचं काहीच काम नाही आहे करणं, कुठंच नाही, दिसतच नाही आहे काय. कुठंतरी काय ते उपोषण करायचं, ते काय आंदोलन करायचं, अ कुठंतरी बायको पाहिजे म्हणून बॅनरच काय लावायचा. नंतर आता तर काय हुद्दा धरलेला आहे त्यांनी की आमदार खासदारांना मंत्र्यांना फोन करायचे आणि शिव्या द्यायचे. अरे ते संविधानिक पदावर बसलेले आहेत, नक्की शिव्या देतो. आपण पब्लिक आहोत, आपल्याला त्यांना जाब विचारण्याचा अधिकार आहे. तू काय करतोय, तुझं तुला कळतंय का? बरं ते बोलतो तू आणि तेच ते ते रेकॉर्डिंग व्हायरल करतो. हो बघ, अशा पद्धतीमध्ये त्याला चांगला चोप बसलेला आहे. कारण खूप लोकांची ही, सर्वसामान्य लोकांची ही इच्छा होती, याला ना कुणीतरी चांगला चोपला पाहिजे, कारण याचा वायफळपणा, याचा फालतूपणा, काय बोलतात ना त्याला, टुकारगिरी याची फार जास्त. म्हणजे हा स्वतःला काय भाई समजत होता आणि याचं ते सत्र याने चालू ठेवलेलं होतं, पण त्याची सजा त्याला चांगली मिळालेली आहे. एक लक्षात ठेवा, कायदा सर्वश्रेष्ठ आहे, कायद्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही आहे. तुम्ही ज्या लोकांना बोलताय ते संविधानिक पदावर आहे आणि त्यांना तुम्ही बोलताय, बरं कुणाला बोलताय, ज्याचा दोष असेल त्याला नक्की बोला. काहीही उचलायचं, काहीही कुठेही जोडायचं, हां काहीही नाही चालत ना असं, बरोबर ना? ते असं घडणार आणि असं होत असतं, तर ते झालेलं आहे. आणि मला फार रिक्वेस्ट केली, मला बसवत पण नाही, एवढा त्रास होतोय खरं तर, पण म्हटलं चला पब्लिकची डिमांड आहे. माझ्या यूट्यूब फॅमिलीतल्या लोकांनी मला बऱ्याच इंस्टाग्रामला मला मेसेज केलेले आहेत की ताई प्लीज याच्यावर व्हिडिओ झालाच पाहिजे. त्याच्यानंतर आज मला एक कॉल आला आहे, मी त्या ज्यांनी कॉल केला त्यांची फार रिस्पेक्ट करत असते आणि त्यांनी पण सांगितलं आहे की ताई प्लीज दहा मिनिटाचा पाच मिनिटाचा होईना, पण हे पब्लिकला कळायला हवं की त्याला चोपलेला आहे. आणि मी सांगितलंच की मंत्रालयामध्ये गेले होते त्या दिवशी, तर प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी भेटला आणि म्हटलं माझ्यासमोर ताई ते चोपला याला. तर अशा पद्धतीमध्ये वायफळ रम्याला चोपलेला आहे चांगला धरून. जय भीम जय भीम. तर अशी असं घडलेलं आहे. खूप लोकांची ही अपेक्षा होती की याला प्रसाद भेटावा एकदा, आणि तो मिळालेला आहे. बाकी बऱ्याच जणांना वाटत असेल की मी नंग्या पुंग्यावर काय बोलत नाही, तर काय मी बोलले की तो मोठा होतो, विनाकारण मला त्याला मोठा करायचा नाही, चर्चेत येतो तो. आणि पब्लिकने त्याला कानामागं टाकलेला आहे. त्याचा एकच शब्द फक्त तो वाईट वाटला, गणपती सोबत घ्या, अरे तिकडंच विसर्जन करू. अरे वा, म्हणजे रूढी परंपरा ह्या सगळ्या त्याने काय बोलतात ना फाट्यावर मारल्यात. गणपती आपल्याकडं बसवला की त्याला हलवत पण नाही. आणि हा म्हणतो गणपती घ्या आणि तिकडं चला विसर्जन करू. कशाचीही मस्करी, कशाचंही काहीही बोलायचं, हां तर असं याने वक्तव्य केलेलं आहे की गणपती वगैरे काय आहे ना ते सोबत घ्या. आणि मला माहिती नव्हतं. अरे वा, तू ज्या वेळेला वक्तव्य तू एवढ्या महाराष्ट्राचं सहा कोटी, सात कोटी, आठ कोटी, आठ हजार दहा कोटीपर्यंत नेला तुझ्या कार्यकर्त्यांनी आकडा मराठ्यांचा. तू मग एवढ्या दहा कोटी मराठ्यांचं जर तू नेतृत्व करतोय तर तुला हे माहिती नाही का? तू जर म्हणतो मी हिंदू आहे तर तुला हिंदूंचे सण कधी असतात, काय कधी असतात ते बघून तू करायला पाहिजे होतं ना. तर अशा ह्या पद्धती जे आहे यांच्या ज्या आहे ते चालू आहे. बावळटपणा, मूर्खपणा. <laughs> राहुल पाटील दादा खूप खूप धन्यवाद. तर तर अशा पद्धतीमध्ये त्याला चांगला प्रसाद भेटलेला आहे. <laughs> राहुल गीते नमस्कार ताई, मी राहुल गीते जालन्यातून तुमचा व्हिडिओ बघतोय. Thank you so much दादा, नमस्कार. तर ही गुड न्यूज मला पब्लिकला द्यायची होती आणि त्यामुळे माझी तब्येत बरी नसताना सुद्धा मी लाईव्हला आलेली आहे. खरं आहे जितेंद्र दादा, पण ते कळायला हवं रे लोकांना खरं काय आहे. त्यांनी जे माफीचं नाटक केलं ना की मला त्यांनी के केनेकर साहेबांनी मला बोलून घेतलं, मला रिक्वेस्ट केली की तू माफी माग आणि म्हणून मी माफी मागतोय. चल सूट, आज माझी तब्येत नाही रे बरोबर, तुला तर असा धुतला असता ना आज. जा नक्कीच नक्कीच ताई, तुम्ही खरंच खूप डेअरिंगबाज आहे आणि मला तुमचा तुमच्यासारखं कणखर <laughs> आहे मी. कविता निंबाळकर. नक्की कविता ताई, निर्भीडपणे बोलत राहा. आपल्याला संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि येस त्याच्याप्रमाणे आपण जगलं पाहिजेत, वागलं पाहिजेत. गुड नाईट, शिवरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.